नमस्कार मंडळी, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर शेळ्यांना टाकलेला आहे कडबा आणि ह्याच्या आधी ओला चारा टाकलेला होता, हातगा आणि शिवरी सुबाबळ आणखी काही त्याच्यावरचा मावा हटलेला नाही, त्याच्यामुळं अजिबातच टाकलं नाही. तर आतापर्यंत एकदा पण आमच्या शेळ्यांच्या तोंडावर मावा उठलेला नाही बरं का, एकदा पण फोड आलेले नाही. तर प्रश्नच निर्माण करायचे नाहीत, उत्तर हुडकिण्याची गरजच पडत नाही. तर जितकं जमल तितकं तुम्हाला शेळी समजून घ्यावी लागते बरं का शेळी पालन करताना, की ज्याच्यामुळं पुन्हा औषधं हुडकीत हिंडण्यापेक्षा तो प्रश्नच निर्माण होऊ द्यायचा नाही, असं आमचं शेळी पालन आहे. तर कमीत कमी औषधं आणि कमीत कमी औषधावरचा खर्च आहे आमच्या शेळी पालनात. तर आजचा विषय आहे की सधन शेतकऱ्यांनी म्हणजे ज्यांच्याकडं ऊस आहे, ज्यांच्याकडं फळबागा आहेत, तर त्यांनी पण शेळीपालन करायला पाहिजे. तर बघा तिकडं आपण हातगा, शेवरी, सुबाबळ लावलेली आहे तिकडं आपली, आणि आम्ही फक्त तेवढ्या तीनच चाऱ्यावर शेळीपालन करतो बरं का, फक्त 3 चारे आहेत आपले. तर खूप जण लोक म्हणतात की वेगवेगळ्या चारे असले पाहिजे शेळ्यांना, तर तसं काही नाही. आमचं उदाहरण घेऊ शकता तुम्ही की आम्ही फक्त 3 चारे केलेले आहेत आणि ही काही शोध लावलेला नाही बरं का, शोध लागलेला आहे आम्हाला, लावला नाही लागला आहे. तर गेल्या वर्षी पाऊस काळ कमी झाल्यामुळं आम्हाला टाकावं लागलं ती खाद्य मोडून त्यांचं, आणि तेव्हा पण 3च प्रकारचा चारा होता आमचा, पण भरपूर ओला चारा होता आणि सुका चारा उगं थोडासा टाकायचो आम्ही, जे म्हणजे 70% ओला आणि फक्त 30% कोरडा चारा असं होतं. पण आता तीच प्रमाण आम्ही व्यस्त केलेलं आहे, आता 70% कोरडा आणि 30% ओला चारा. तर त्यावेळेस जितका दवाखाना लागायचा का, संडास लागायची शेळ्यांना आणि शेळ्या खराब व्हायच्या, तर त्याच्यापेक्षा आता आम्हाला त्याच्यात फरक दिसतंय. तर ही शोध लागलेला आहे आम्हाला की कोरडा चारा भरपूर पाहिजे आणि ओला चारा कमी. तर काय आहे की आमच्याकडं पाण्याचंच प्रमाण खूप कमी आहे आणि जरी आता आपण पाण्याचं प्रमाण वाढलं म्हणून ह्या वर्षी जरी खाद्य लावलं ना तरी पुढच्या वर्षी पाऊस कमी झाला की मग आणखी मोडावं लागणार. तर एक गोष्ट एकदाच, एक चूक एकदाच करायची असती, एक चूक दोनदा दोनदा करणारा माणूस मग पुन्हा त्याचं काही खरंच नाही बरं का. तर एक चूक एकदा केली, सगळा चारा लावला होता एकरभर, आणि ती मग आम्हाला कळलं की आपल्याकडं पाण्याचं प्रमाण कमी आहे, पाऊस आपल्याकडं कमी पडतंय, तर आपण त्याच्या नादीच नाही लागलं पाहिजे. आपल्याला जसं जमतंय तसं आपण शेळीपालन करायचं. तर सक्सेस आहे बरं का आमचं शेळीपालन. हे मात्र सांगता येईल की मला की आता कोणी पण म्हणन की तुमच्याकडे शेळ्याच कमी आहेत, तर आहेतच कमी, मुळातच कमी शेळ्या आहेत, आम्ही ठेवल्यातच कमी, कारण पाण्याचं प्रमाण कमी होत झालं, पाऊस कमी पडला, खायला चारा नव्हता म्हणून विकल्या शेळ्या आणि त्याच्यातल्या ठेवल्या त्याच्यातल्या बी 2 चोरी गेल्या, त्याच्यामुळं आमच्या शेळ्या कमी आहेत. वाढवायच्या आहेत आपल्याला शेळ्या. आता काही पाण्याचा विचार करणार नाही आहोत आपण. आता विहीर पाडायची ठरली, पण पाऊस पडू न पडू काही होऊ, आमच्याकडं कोरडा चारा उपलब्ध असतंच आहे. तर त्याच्यामुळं आपण कोरडा चारा जे आपल्याकडं अवेलेबल आहे त्याच्यावरच आपण शेळीपालन करायचं आहे, असं आहे. तर आपला विषय राहिला बरं का, बाजूलाच पडला की सधन शेतकऱ्यांनी पण शेळीपालन करायला पाहिजे. सधन शेतकरी कोण, तर ज्यांचं ओलिताखालची जमीन आहे ते सधन शेतकरी. तर किती पण जमीन असो तुम्हाला आणि ऊस किंवा फळबागा असणारे शेतकरी ही सधन शेतकरी असतात बरं का. तर आमच्या इकडं कोरडवाहूच सगळं उत्पन्न आहे. सोयाबीन घ्यायचं आणि त्याच्यावर घ्यायचा हरभरा, तर दोन्हीचं पण आम्हाला गुळी मिळते. आणि ओला चारा करायचं म्हणलं का वर्षभर पाणी लागते. तर आम्ही ह्या वेळेला सुद्धा आमच्या इथं त्या ओल्या चाऱ्याच्या ठिकाणी ठिबक सुरू आहे बरं का. मोकळं पाणी आत्तासुद्धा द्यायला नाही आमच्याकडं, तर उन्हाळ्यातलं तर सोडूनच द्या. तर आपल्याकडं नाही ते म्हणजे नाहीच त्या आपल्या भूभागावर, तर मग काय करणार. तर सधन शेतकऱ्याबद्दल बोलू आपण की ज्यांच्याकडं फळबागा आहेत, ऊस आहे आणि त्यांनी पण शेळीपालन केलं पाहिजे. शेळी ही गरिबाची गाय आहे असं म्हणतात बरं का. पहिले लोक म्हणायचे की शेळी गरिबाची गाय आहे, पण तुम्हाला प्रॉफिट कमी निघू अगर जास्त निघू, आता कधी कधी काय होतंय की तुमचं पिल्लू जास्त नाही जमलं, जास्त वजन नाही वाढलं तर तुमचं जास्तीला जायचं तर 4-5 हजाराला जाईन, 10 हजाराला जायचं तर 8 हजाराला जायचं तर 5 हजाराला जाईल, पण तुम्हाला लेंडी ही भरपूर मिळते. आणि लेंडी खत खरंच शेळ्याचा खूप चांगला रिझल्ट देते बरं का. आम्ही घेतलेलं शेत आहे का तर इतकं चांगलं हरभरा आहे, ह्या इथल्या शेतापेक्षा तिकडं चांगलं हरभरा आहे. गेल्या वर्षी आम्ही आमच्या जेवढा लेंडी खत निघाला होता, गेल्या वर्षी 15 शेळ्या होत्या आमच्या आणि भरपूर लेंडी खत निघाला होता आणि कोंबड्याचं पण खत निघाला होता, तिकडे टाकलाय. तर तिकडला हरभरा इथल्या हरभऱ्यापेक्षा चांगला आहे. तर असं आहे, ज्यांच्याकडे फळबागा आहेत तर ते काय करतात की विकत घेऊन शेणखत टाकतात. तर कधी कधी भेटत पण नाही बरं का शेणखत. शेणखत काही एका दिवसात होणारी गोष्ट नाही, फॅक्टरीत बनणारी गोष्ट नाही, तर ती वर्षभर साठवली जाते आणि मग कधी कधी तुम्हाला टाकायचा म्हणलं तरी भेटत नाही. तर ही खत, रासायनिक खत तुम्हाला एका पिकाला एकदा टाकला तर एकदाच ते कामाला येते, पण 10 वर्ष काम करते बरं का शेणखत, लेंडी खत एकदा जर शेतात टाकला तर शेतकरी आहेत त्यांना माहिती आहे बरं का. कमेंट करून सांगा माझं हे बरोबर आहे का की एकदा जर शेणखत टाकला तरी 10 वर्ष तुम्हाला त्याचा असर दिसतंय पिकावर. आणि तर तसं आहे, मग तुम्ही तुमच्या फळबागांसाठी किंवा ऊसाच्या शेतीसाठी तुम्हाला लेंडी खत कामाला येते. आणि 10 शेळ्या जरी तुम्ही केल्या ना तरी तुम्हाला भरपूर लेंडी खत मिळून जाते.
तर काय होते बरं का, म्हैस किंवा गाय करायची म्हणलं का की खाद्याचा खर्च खूप, म्हणजे त्यांना ओला चारा, सुका चारा आणि हे भरपूर लागते बरं का. एक म्हैस आणि 5 शेळ्या बरोबर आहेत. एक म्हैस जर तुम्ही पाळली, तिला जेवढं खाद्य लागते का, जेवढं ओला चारा सुका चारा लागते का, तर त्याच्यात 5 शेळ्या जगून निघतात आणि जवळपास लाख रुपयाचं उत्पन्न निघून तुम्हाला लेंडी खत राहते. तर लेंडी खतासाठी वन वन भटकण्यापेक्षा तुम्ही थोड्या 10-15 शेळ्या करायला हरकत नाही, जे सधन शेतकरी आहेत त्यांनी. तर आमच्या इकडं जर म्हणजे कसं आहे, तो समजा ओलिताखाली तुमचं जर असेल की भरपूर तुमच्याकडं पाणी आहे, तर तुम्ही एखादा एकर अर्धा एकर तुम्ही ठेवायला काही हरकत नाही शेळ्यांसाठी, जेणेकरून तुम्हाला शेणखत बाकीच्या शेताला भेटेल. ज्यांच्याकडे जमीन जास्त आहे त्यांच्यासाठी म्हणायली मी. आणि कमी आहे जमीन, समजा एकरभर जमीन आहे, तर एकरभर जमिनीत तुम्हाला जर उत्पन्न दुसरं निघत असेल तरी बी 2-4 शेळ्या ठेवायला काही हरकत नाही. तर प्रत्येकानं शेळी पालन केलं पाहिजे बरं का. जिथं चांगलं ओलिताखालचं क्षेत्र आहे तिथं कोरडा चारा भेटत नाही, तर ओला चारा आदल्या दिवशी काढून ठेवून दुसऱ्या दिवशी टाकला तरी शेळ्यांना बाधत नाही तेवढा, म्हणजे संडास वगैरे लागत नाही शेळ्यांना. आणि वेगवेगळे चारे असले तर चांगलंच आहे, मुक्त करायला तुम्हाला जागा असली तर ती तर सोन्याहून पिवळं. पण जर तुमच्याकडं जागा नसेल तर बंदिस्त करा. तुमच्याकडं हिरवा चारा नसला तर कोरड्यावर करा, कोरडा चारा आहे आणि ओला नाही तर कोरड्यावर करा. पण तुम्हाला जसं जमल तसं शेळीपालन करा. शेळीपालनात प्रॉफिट तर आहेच आहे, पण लेंडी खत पण मिळतंय तुम्हाला आणि त्याचा खरंच खूप शेतीला फायदा होतोय. आम्ही अनुभव घेतलाय बरं का. गेल्या वर्षी आम्ही लेंडी खत टाकलेले ठिकाणी चांगलं ह्या वर्षी उत्पन्न होणार आहे बरं का आम्हाला. तर भावाचं आपल्या हातात नाही, पण उत्पन्न निघणार आहे. शेतकऱ्याला शेतातलं पीक बघून जास्त आनंद होतोय. भावाच्या टायमाला मार खाते शेतकरी, पण तिथं तेवढं मात्र मी सांगू शकते. तर नक्की शेळीपालन करा आणि लेंडी खत सधन शेतकऱ्यांनी पण लेंडी खतासाठी का होईना शेळीपालन करायला काही हरकत नाही. एक तर तुम्हाला ह्याच्यातून निघणारं प्रॉफिट तर निघणारच आहे शेळ्याचं, बकरे किंवा पाटी विकून, पण तुम्हाला लेंडी खत पण मिळणार आहे, जे तुम्हाला घ्यायला कुडकीत हिंडणं लागत नाही. आणि आवाच्या सव्वा त्याच्यात माती मिक्स करतात लोक, असं बाकीच्या पण गोष्टी मिक्स करतात आणि देतात. प्युअर लेंडी खत तुम्हाला अगर शेणखत कुणी देत नाही, पाचट टाकलेली असती मध्ये. तर मी अनुभव घेतलेला आहे त्याचा लेंडी खताचा. शेतीसाठी खरंच लेंडी खत खूप चांगला आहे. लेंडी खतासाठी तरी तुम्ही शेळीपालन करायला काही हरकत नाही. तर सदन शेतकऱ्यांनी पण शेळीपालन केलं पाहिजे एवढं सांगते आणि धन्यवाद. काही राहून गेलं असलं तर नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.